सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा, रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. नवरात्रीच्या पहिल्या दिवशीचे देवीचे रूप म्हणजे शैलपुत्री, जिला पांढरी कण्हेरीची फुले आवडतात. दुसरा दिवस आहे तो ब्रह्मचारिणी या रूपाचा. ही देवी म्हणजे प्रामाणिकपणा, विश्वास, ज्ञान व बुद्धी देणारी अशी आहे. या दिवशीचा रंग हिरवा आहे. या देवीला वटवृक्षाचे फूल अर्पण करावे. तिसरा दिवस हा चंद्रघंटा या देवीच्या रूपाचा. या देवीमध्ये वाईटाचा नाश करण्याची तीव्र क्षमता असते. या देवीच्या कपाळावर अर्धचंद्र असतो. या दिवशीचा रंग राखाडी असून या देवीला शंखपुष्पीच्या फुलाने या देवीची पूजा करतात. चौथा दिवस आहे कुष्मांडा देवीचा. सदैव हसणारी, बुद्धी व शांतीचे प्रतीक असणारी, पिवळ्या रंगाशी संबंधित असल्यामुळे या देवीला पिवळ्या रंगाची जसे की पिवळे कमळ, झेंडू इत्यादी फुलांनी या मा इत्यादी फुले या मातेस अर्पण करावेत. त्यानंतर मातेचे रूप आहे स्कंद मातेचे. ही देवी ज्ञान तेज देणारी सुसंवादाची माता. हिचा केशरी रंग रंगाशी संबंध असल्यामुळे हिला केशरी फुले अर्पण करावीत, त्यामुळे संततीचा आनंद मिळतो. यानंतरचे देवीचे रूप आहे कात्यायनी देवीचे. हिच्या क्रोधामुळे या देवीने महिषासूर या राक्षसावर विजय मिळवला होता. या देवीला प्रसन्न करण्यासाठी पांढरी फुले वाहतात. यानंतरचे रूप येते ते कालरात्रीचे. या रूपामध्ये प्रचंड शक्ती असते आणि हिचा हिरव्या रंगाशी संबंध असल्यामुळे या उग्र रूपाला झेंडू किंवा रातराणीचे फुले अर्पण करतात. त्यानंतर येते महागौरी देवी हे रूप. हे रूपा ह्या रूपामध्ये प्रचंड सामर्थ्य व शक्ती दर्शवते व महागौरीचा संबंध निळ्या रंगाशी येतो. या देवीची पूजा मोगऱ्याच्या फुलाने करावी, यामुळे आपल्या वैवाहिक जीवनात गोडवा निर्माण होतो. यानंतर येते ते सिद्धिदात्री देवीचे रूप. हिचा आवडता रंग गुलाबी असून हे रूप पवित्रतेचे व करुणेचे प्रतीक आहे. या देवीची पूजा करून जास्वंद किंवा चंपाच्या फुलाने करावी, यामुळे भौतिक सुखाची प्राप्ती होते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.